CITY India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कवठे महांकाळ येथील जाधववाडी हद्दीतील कंत्राटी कर्मचारी शुभम संभाजी पाटील या 23 वर्षीय तरुणाचा विजेचा धक्का लागून मृत्यू. कवठे महांकाळ जाधववाडी लाईनचे काम चालू असताना विजेचा धक्का लागून सदर तरुणाचा मृत्यू झाला, अशी प्राथमिक माहितीमध्ये समोर आले. लाईन बंद असताना विजेचा धक्का कसा लागला याची शहरामध्ये चर्चा सुरू होती. शासकीय रुग्णालयामध्ये आणले असता मृत्यू घोषित करण्यात आले. सर्वांशी प्रेमळ वागणारा अशी ख्याती प्राप्त केलेला तरुण शासकीय रुग्णालयामध्ये आणले असता सर्व विद्युत पुरवठा कर्मचारी व शहरातील जनसमुदाय मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. CITY India News प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.